भावांनो बहिणींनो, इकडं पण लय आता ऊन पडायला लागले. पाय कसं बाहेर तर लय ऊन आहे लगे, असं उभं राहू वाटाना बाल्कनीत, गरमी व्हायला लागली आहे बाल्कनीत पण. आता कामं झाले तुमच्या ताईचे सगळे. बाहेरचं वातावरण दाखवते थोडंसं. पहा किती ऊन आहे बाहेर पण. आता उन्हाचंच वातावरण आहे सगळं. बाल्कनीत तर उभं राहू वाटत नाही, गरमी होती लय इकडं. तुमच्या ताईनं आता स्वयंपाक पाणी केला, घरातले कामं आवरले. हरसूच्या पप्पाला कारल्याची भाजी आवडती तर त्याला बनवले कारलं. तर सकाळी ते एवढ्या सकाळी कारलं खाऊन गेलेत, म्हणजे दहा वाजता त्याला लय आवडतंय. तर थोडीशी कारल्याची भाजी बनवली त्याला. तर ते पण आरत परतच त्याला करावं लागते, ते असे कडक होऊस तर. आणि शेंगदाणे हे लावून काय कारल्याची भाजी करू देत नाहीत ते, नाही म्हणतेत. त्याला तशीच आवडती, तर मग त्याला दिलंय आता बनवून. तर ते गेलेत आता नाश्ता करून. आणि आज खिडकीचा पडदा काढलाय म्या, थोडंसं मग चांगलं वाटतंय म्हणलं तर. तरी पण खोलली नाही म्हणा ती, म्हणजे तिकून मग लय धूळ येते त्याच्यामुळं. आता तुमच्या ताईनं सगळे कामं आवरलेत लगे, सकाळचे कामं सगळे आवरून घेतलेत. तरी पण पावणे एक झालाय मला हेडो काढायला. गोबी बनवली, पोळ्या बनवल्या, म्हणजे लेकरं काय कारलं खात नाही, मला काय कारल्याची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळं मग आमच्या तिघा माय लेकरायला गोबीची भाजी बनवली, शेंगदाणे लावूनच बनवली, दोन बटाटे टाकले त्याच्यात. गोबी सुकीच बनवली शेंगदाणे लावून. पोळ्या झाल्या म्हणायचं आता आपल्या. कारल्याची भाजी बनवली तर काय जास्त कोणी त्याच्या पुरतीच बनवली कारल्याची भाजी, अशी बनवणं लागते त्याला. आणि पोळ्या केल्यात आता. आज काय भात बनवला नाही आता, रात्री घोटाळा बनवला होता अंड्याचा. तर मग आता म्हणलं अंड्याचीच भाजी बनवणार होती, पण म्हणलं आता रात्रीच घोटाळा खाल्लाय ना हरसूच्या पप्पाला पण अंड्याची भाजी काय आवडत नाही, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, त्याला पण काय आवडत नाही अंड्याची भाजी. आता मस्त कामं झालेत तुमच्या ताईचे, आता काही कामं नाही राहिले तुमच्या ताईचे जास्त. आता आता आरामच करायचं काम आहे. सगळे कामं आवरून फ्री झाले आता. सकाळच्या कामाची घाईच एवढी राहती, लय घाई राहती. आज खिडकीचा पडदा काढून घेतला, पण पहा किती उजीड पडायला लागलाय. तर आपल्या हेडोत अंधार अंधार यायला लागलाय. म्हणलं आता थोडासा आपण पडदा काढून घ्यावा, म्हणलं हमेशा पडदाच असतो या खिडकीवर, पण मग मी ती बंदच ठेवते, लय धूळ येते घरात, त्याच्यामुळं मग मी अशी करत असते, बंद के करून ठेवत असते पडदा टाकून. पण आज इच्छा झाली प पडदा काढायचं, म्हणजे कधी कधी असं मोकळं राहू वाटतंय. तर म्हणलं चला आता आपण खोलून घ्यावा, पण म्हणलं खोलायचीच होती ती, तर लय उजीड यायला लागलाय, अंधार अंधार. आता आता आमच्या भैयाचा नाश्ता झालाय, तर त्याचा लय उशिरा झालाय, उशिरा उठला होता. आणि लेकरायचे मग कटाळे येते त्याला आता उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याच्यामुळं. आणि आता म्हणलं बापा आपण आता मस्त फ्री झालो. आता पावणे एक झालाय, मला हिडो काढायला मला दर दिवस उशीरच होतोय. आता घरातले कामं गिमं आवरून आणि मग कामं राहिले होते, लेकरायचा उशिरा चहा पाणी झाला. हरसूचे पप्पा तरी दहा वाजता जातेतच त्यायला मग चहा गुजराती भाकर खातात ते तर तेल हे टाकून मग याच्या पप्पाचा अल्लक नाश्ता बनवून द्यायचा, त्यायला बनवली कारल्याची भाजी. आणि आता एकदम फ्री आहे मी. दोन वाजा लोक दोन वाजता येते त्याचे पप्पा, पण ते शॉर्ट हेडोचं पण टेन्शन, ते काढावं लागेल आता शॉर्ट हेडो, तर ते पण समजत नाही कसा काय टाकावं, दर दिवसचा हेडो काय टाकावं काय टाकावं ते एक. आता आता तुमची ताईला आता काय कामं नाही राहिले, आता मस्त आराम सुरू आहे. आणि एक तर एक आता इकडं पण लय गरमी आहे, पण आता हे कूलर आणि हे बंद ठेवावं लागतं हेडो काढताना. पंखा जास्त करून समोरच्या घरातच हेडो काढायला लागले पंखा चालू असला तर, नाहीतर त्या मागच्या घरात तुम्हाला तर सांगेलच पंखा नाही आपल्या स्वयंपाकाच्या घरात, तर त्या घरात लय गरमी होती, तिथं थांबूच वाटत नाही. स्वयंपाक का करायला लागलं तर असं वाटतंय आपला कधी स्वयंपाक होतोय ना आपण कधी मोकळे होतो. आता उन्हाळ्याचं लय बेकार आहे बापा. आणि आईचा फोन आलता, गावाकडं खूप ऊन आहे, इकडं तरी घरात घरात राहावं लागतंय. आई तर लय उन्हाला कटाळून गेली, आई म्हणती लय ऊन आहे. आणि पत्राचे घर गावाकडे जास्त आता तर मग तर जास्तच गरमी होती पत्र्याच्या घराने, इकडं तरी काय एवढे गरमी होत नाही. आणि हरसू आता ऊन असं इकडं पण आता ऊन तपायला लागले. मी संभार आणायला गेले मी तर एवढी गरमी होऊ लागली, असं वाटू लागलं कधी कधी घरी या म्हणून, एवढं ऊन आहे बाहेर तर लगे मला थांबू वाटाना गेलं, एवढं ऊन आहे गावाकडच्या आणि इकडं पण लय ऊन तपतंय. तर काल सांबार आणला तर तो खराब होऊन गेला. आता लय भाजीपाला खराब होऊन जातोय लवकर लवकर लगे. तर मग परत मी सांबार आणायला गेले तर इथली गरमी होऊ लागली, असं वाटायचं कधी घरात या आणि घरात राहू राहू तर मग लगे आपल्याला तर लगे जास्त ऊन लागते. आणि गावाकडं पण आई म्हणे लय ऊन आहे म्हणे, भयान ऊन आहे. आता गाव गाव किती पाऊस येतोय, पण सुरतला मला वाटत होतं येईन थोडासा पाऊस, पण इकडे काय पाऊस आलाच नाही. झिम झिम दोन दोन तीनशे तुडे असे झिम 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 आल्यासारखा झाला आणि काय पाऊस आला नाही. पण बरं इकडं पावसाळ्यात एवढा पाऊस येतोय तर अशा धाराच लागत्यात लगे, सगळी गल्ली फुल चालते आमच्या इकडं. पावसाळ्यात लय टेन्शन येतंय तापी नदी भरती म्हणून. आणि आता वाटायला लागले पाऊस यावा आणि पावसाळ्यात वाटतंय पाऊस येऊ नाही काहून, तर इकडं लय तापी फुल चालती, मग सुरत मध्ये पाणी भरतंय त्याच्यामुळं असं वाटतंय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्या.